तर सगळ्याला वंदे मातरम, जय हिंद, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय ज्योती, जय क्रांती. आज प्रजासत्ताक दिन. आज प्रजाला सत्ता भेटलेली आहे आणि ती सत्ता म्हणजे प्रजाला, आणि त्याच्यात मोलाचा वाटा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. कारण आपल्याला संविधानिकरित्या सगळे अधिकार मिळवून देण्याचं काम महिलांना, खास करून महिलांना, की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्यामुळं आपल्याला आज सगळे अधिकार आहेत. आपण एवढं म्हणजे समाजामध्ये वावरतो, फिरतो. नाहीतर पहिलं महिलांना चूल आणि मूल एवढंच होतं. तर चला आपण आता मेन मुद्द्याकडंच वळूयात. तर कालपासनं जरांगे पाटलांचं उपोषण चालू झालेलं आहे. आता त्या बाईचं भुंकायचं काम आहे, ती काही भुंकायचं काम सोडत नाही, पण भुंकत असताना, आपण भुंकत असताना योग्य भुंकतोय का, खरं भुंकतोय का, हे पडताळणी करणं ते खूपच गरजेचं आहे. पण तिला त्याच्याशी काही गरज नाही, कारण तिनं व्हिडिओ तसं दाखवून पण देती, चला लाईक करा, लाईक करा, शेअर करा, लाईक करा, लाईक करा. तुमचे लाईक समोरच्याचं डोकं फिरवतं. आज समोरच्याला तेवढी वेळच नाही. समोरच्याचं म्हणजे कुणाचं? जरांगे पाटलांचं. जनतेचे लाईक हे जरांगे पाटलांचं डोकं नाही फिरवत, कारण त्यांना काही घेणं देणंच नाही, कारण त्यांनी आत्तापर्यंत तुझं कधी नाव पण घेतलेलं नाही. त्यामुळं ते त्यांचं काही तुझ्याकडे लक्ष नाही किंवा ते तुला मोजत नाहीत किंवा त्यांनी तुझं नाव घ्यावं किंवा तुझे व्हिडिओ बघावे एवढी तुझी लायकी पण नाही. त्यामुळं जी तू पब्लिकला ओरडून सांगते चला, आणि मी कधी मागत नाही, चला, आणि प्रत्येक व्हिडिओ चला होता होईल एवढं शेअर करा, शेअर करा, शेअर करा, लाईक करा, लाईक करा. तुमचे लाईक त्याचं डोकं फिरवतं. पब्लिकचे लाईक जरांगे पाटलांचं डोकं नाही फिरवत, कारण जरांगे पाटीलला तुझे व्हिडिओ बघायला ते काही मोकळे नाहीत किंवा त्यांना वेळ नाही, ते समाजासाठी समाजकार्य करत आहेत. त्यामुळं तुझे लाईक जरांगे पाटलांचं डोकं नाही फिरवत, तर तुझे लाईक तुझे व्ह्यूज वाढवतेत आणि तुला मनी पैसे मिळवून देतात, बाकी काही नाही. आणि तू वेळोवेळी धमक्या देते ना पोलीस स्टेशनच्या, की मी आता केस करणार आहे, माझ्यावर ही बोलायला, मला ती बोलायला, म्हणजे तुला बोलायचा अधिकार आहे? तू मराठ्यांवर सुद्धा बोलली काल. तू काय बोलली की मनोरंजन चालू झालेलं आहे. म्हणजे जरांगे पाटलांचं जे आत्ता बसलेले उपोषणाला बसलेलं जे आहे, मराठा समाजाचं जी आत्ता आंदोलन करत आहे मराठा समाज जरांगे पाटलांसोबत, कशासाठी? तर आरक्षण भेटावं म्हणून. तर तू ह्याला काय नाव दिलंच? ह्यांचं मनोरंजन चालू झालं. म्हणजे आरक्षणासाठी प्रयत्न करतात, स्वतःचं कुटुंब सोडून अहोरात्र पोटाला उपासमार करतात आणि तू त्याला मनोरंजनचं नाव देती.
तुझ्याकडे तशी बाकी शिल्लक नाही बी म्हण, थोडी बहुत आहे का म्हणून विचारायला. पण तू वेळोवेळी मराठा समाजाला बदनाम करते. पाठीमागं एकदा तू असंच बोलली की मराठीचे जी लोक आंदोलनाला आलेले आहेत पुण्यात, तर ते आंदोलनाला नाही बुधवार पेठेत गेलेत. आता तुलाच माहिती बुधवार पेठेत काय असतंय आणि कसं, कारण तुला चांगला अनुभव आहे. त्यावेळेस पण तू म्हणजे ज्या ज्या वेळेला तू भुंकती त्या त्या वेळेला जरांगे पाटलांसोबत जो मराठा समाज आहे त्यांच्यावर घाणेरड्या भाषेत बोलती, तू त्यांच्यावर बोलती, मनोरंजनचा विषय आहे म्हणते. आणि जरांगे पाटलांच्या सोबत जो समाज आहे तो काय लांबल चालेल नाही, तिथला तिथलाच शेजारचा असेल. आणि जरांगे पाटील काय उपोषण करणार नव्हते, पण म्हणजे आता मी स्पष्ट बोलते, शरद पवारांनी सांगितलं म्हणून केलं असेल, बरं ठीक आहे. पण त्यांनी केलं ना, जनतेला शब्द दिलता मी उपोषणाला बसणार आहे, तो शब्द पाळला. अगं बाई, मग तू दिलेल्या शब्दाचं काय? तू शब्द देऊन एक महिना बी झाला नाही. ह्याच्या आधी तू असे लय वेळा शब्द the less, मी आरक्षणाला बसणार आहे, आणि पुन्हा तुला रोग येतो, अचानक तू आजारी पडती म्हणून तुझं सॉरी आरक्षणाला नाही, मी उपोषणाला बसणार आहे, मी उपोषणाला बसणार आहे. ह्याच्या आधी तू 3 वेळा सांगितलंस, जनतेला येडत काढलं की मी बसणार आहे, बसणार आहे, बसणार आहे, आणि तू अचानक आजारी पडती. आत्ता एक महिना पण नाही झालेलं, तू फिक्स तारीख केली ती, मी पण 25 तारखेला उपोषणाला बसणार आहे, हो नक्कीच बसणार आहे, हो नक्कीच बसणार आहे. काय तुझ्या अंगात येतंय बापरे बोलताना. मस्त कलाकार आहेस बरं का, ऍक्टिंग छान जमती. जरांगे पाटलांचं नाव घेतलं की तुला ऍक्टिंग मस्त जमती, मस्त. आता त्या जरांगे पाटलांना ज्या वेळेला हा आता उपोषणाचं जाऊ दे, पुढचा विषय मी नंतर बोलते. तर तू एक 15-20 दिवस झालंय तू डायरेक्ट आव्हान केलतस की मी उपोषणाला बसणार आहे. काय झालं बाई, तुझ्या दम नाही उपोषणाला बसायचा? मग जर स्वतःच साधं उपोषणाला बसायचा दम नाही तर ते जरांगे पाटील उपोषणाला बसलेत, नावं कशाला ठेवती मग? तुझ्या बुडात दम नाही उपोषणाला बसायचा, तू एकदा सुद्धा बसलेली नाही. तू स्वतः काय केलं मराठा समाजासाठी? तू काय केलंस किंवा कुठल्या तरी समाजासाठी? तू पण दिलता ना शब्द मी उपोषणाला बसणार आहे, तू बसली का? नाही बसलेली का? तर तू शब्द कुठलेही पाळू शकत नाही. आणि ती जरांगे पाटील का उपोषण करायले ही करायले, तर तुला फक्त मराठा समाजाशी तुझी काय दुश्मनी आहे हीच कळत नाही. तू दाखवत नाही, पण वेळोवेळी आत्ता मागच्या वेळेस जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, त्यांना मराठा समाज दादा पाणी प्या, दादा पाणी प्या म्हणून विनवत होता. काय तुझं अंग हालतंय, वा वा, मानलं पाहिजे, मस्त डान्सर वाटतीस तू, काय अंग हलवीत होतीस तू, दादा पाणी प्या, दादा पाणी प्या म्हणून आहेतच पुन्हा लोक. म्हणजे तू आम्हाला पण नावं ठेवायली ना, कारण आम्हीच दादाला आग्रह करत होतो दादा पाणी प्या, दादा पाणी प्या म्हणून.
मग दुसऱ्याला नावं ठेवायच्या आधी तू स्वतः एकदा सिद्ध केलंच की मी उपोषणाला बसणार आहे, बसणार आहे. तू ते पाळलंस का? तू बसू शकते का? नाही बसू शकत ना. मग तू टीका तरी कशाला करती? तुला तेवढा अधिकार पण नाही. आपण स्वतः जर कुठले शब्द पाळत नसल तर दुसऱ्यावर टीका करण्याचा अधिकार नाही. जरांगे पाटलांनी शब्द पाळला. आणि राहिला प्रश्न तिथं गर्दी जमते का नाही. काय म्हणतात, काहीतरी म्हण आहे, काहीतरी आहे, पण आता ती मी विसरले. काहीतरी आहे दुनियाला काळजी, काहीतरी आहे तसं. तसं तुला कशाला काळजी? पब्लिक जमू देत नाही तर नाही जमू देत, जरांगे पाटील एकटे बसू देत उपोषणाला. काय सांगत होती की इथले जरांगे पाटील पहिल्यांदाच पहिल्याच दिवशी डोळ्यात पाणी आलं. त्यांच्या डोळ्यात पाणी समाजासाठी पहिल्या दिवशीच नाही, गोरगरीब समाजासाठी जसं ते संघर्ष करत आहेत तसं त्यांच्या डोळ्यात पाणी येत आहे. तसं तेव्हापासून त्यांच्या डोळ्यात पाणी येतं, पण ते समाजासाठी, स्वतःचं घर भरण्यासाठी नाही. त्यामुळं ना, आणि तू सांगते की बरं झालं मनोरंजनाचा विषय झाला. वा, काय तुझी नीती आहे. कुठल्या तरी समाजाच्या लेकरा बाळांसाठी जरांगे पाटील झटत आहेत की बाबा त्यांना अधिकार मिळवून द्यावे, आणि तू त्याला मनोरंजनाचा विषय समजती. आणि हे तू आताच नाही करत, 2 वर्ष झालं तुझं हे कार्य चालूच आहे. वेळोवेळी मराठा समाजावर बोट उचलायचे, वेळोवेळी मराठा समाजावर बोट उचलायचे. अगं त्या आजीनं माहिती सांगितली होती की आम्ही लहान आमचे लेकरं शिकवतो आणि ऐन वेळेला परत इतकाली पण 10-10 15-15 लाख फीस द्याव्या लागतात. त्यामुळं लेकराचं शिक्षण अधुरं राहतं किंवा नोकऱ्या अधुऱ्या राहतात लागायच्या. आता त्याच्याहून पण तू म्हणली अशा कोट्यावधी नोकऱ्या लागायला आहेत का तेवढ्या नोकऱ्या? अगं बाई, तेवढ्या नोकऱ्या नसतात, पण ज्यांची शिक्षणाची पात्रता आहे, ज्यांना शिकायची इच्छा आहे, नोकऱ्या लागणं म्हणजे पूर्ण भारतातल्या लोकांनाच नोकऱ्या लागणं असा अर्थ होत नाही. पण ज्यांची शिकून शिक्षण घ्यायची इच्छा आहे, ज्यांची शिकून शिक्षण घ्यायची इच्छा आहे, त्यांच्या परिस्थितीमुळं आणि त्या ओपनमध्ये असल्यामुळं त्यांचं पुढचं शिक्षण किंवा नोकरीचं जी स्वप्न आहे ती पूर्ण होत नाही, ते पूर्ण होत नाही, म्हणून आरक्षण पाहिजे असं बोलतोय. सगळीच नोकऱ्या लागतील असं नसतं आणि सगळ्याचीच शिक्षण शिकण्याची पात्रता किंवा सगळ्यालीच शिक्षण घेण्याची इच्छा नसते. त्यामुळं ज्यांची इच्छा आहे त्यांच्याविषयीचे प्रयत्न चालू आहेत. इच्छा असून सुद्धा पैसे अभावी आणि ते ओपनमध्ये आहेत, आरक्षण नसल्या कारणामुळं एकतर त्यांचं शिक्षण पूर्ण होत नाही किंवा त्यांना नोकरी लागत नाही, अशांसाठी आहे. आता भरपूर मुलं असतात की नाही मला पुढे शिकायचं नाही, माझं डोकं चालत नाही, माझी इच्छा नाही, मी शेतातलं काम करतो किंवा मी शेती करतो किंवा मी कुठला व्यवसाय करतो म्हणणारे. असं काही सगळेच नोकऱ्या करणारे नसतात. बोलताना थोडा तू विचार करत जा.
आणि वेळोवेळी मराठा समाजावर बोटं उचलायचं सोडून दे. आत्ता पण सांगते, तुझं वेळोवेळी मराठा समाजाला टार्गेट करणं, बोटं उचलणं, तुझी काय दुश्मनी आहे ही माहीत नाही मराठा समाजाशी. आणि परत असं तुझ्या विरोधात किंवा तुझ्याविषयी कोण बोलायला गेलं की मग तू घाणघाण भाषेत शिव्या काय देणार, घाणघाण भाषेत बोलणार काय, आणि परत पोलिसांच्या धमक्या काय देणार. पोलीस कायदे फक्त तुझ्या विरोधात बोलणाऱ्यांसाठी आहेत का? आणि तू जरांगे पाटलांवर इतकं भुकती, पुन्हा कुणी का भुकती म्हणून विचारायला गेलं तर त्यांच्या चारित्र्यावर डाग उडवती, नको नको त्या भाषेत त्यांना शिव्या देती, नसलेले सुद्धा खोटे आरोप करती. आणि हा ही एक तुझा डायलॉग परफेक्ट आहे. तुला सीमेवरून पण फोन येतात, तुला कुणी तुझ्या विरोधात बोललं की तुला त्यांच्या ओळखीतल्या लोकांचे फोन येऊन त्यांच्याविषयी सांगतात की असं आहे तसं आहे. माझ्या बाबतीत हेच झालं आणि मी तुला मग पुरावे मागितले, ज्यानं सांगितलं तो पुरावा, मग तुझी हवा फुस गेली निघून. आणि तेव्हा तू सांगितलं की मला व्हॉट्सअपवर कॉल आलता. आता थप्पाड्या तू जरांगे पाटलांना म्हणती खोटारडा, तू किती खोटारडी आहेस ही माझ्यासारखं चांगलं कुणालाच माहिती नसेल. बाकीचा तर समाज तुला ओळखूनच आहे तू किती थप्पाडी आहेस, पण बरेपैकीच नाही चांगल्यापैकी तुझी मध्ये व्हिडिओ टाकले ना त्यावरनं मला तुझी लायकी आणि तू किती खोटारडी आहेस आणि देवानं त्याचं फळ तुला दिलेलं पण आहे बरं का. हे मात्र माझ्या नक्की लक्षात आलं की देव जशास तसे ठेवतो, ज्याच्या त्याच्या नियतीप्रमाणे देव त्याला ठेवतो, हे मात्र लक्षात आलं. कारण एवढं मात्र मला नक्की माहीत होतं की व्हॉट्सअप कॉलला रेकॉर्डिंग होत नाही, पण तू त्यावेळेस सांगितलंस व्हॉट्सअप कॉल. पण ठीक आहे, हे बघ, मराठा समाजावर बोटं उचलले किंवा पाटलांविषयी नको त्या भाषेत किंवा त्यांच्यावर टीका केली तर मी तुझ्यावर टीका करणार आहे. त्याच्या पुढं तू आता काल परवा पण सांगितलंच की एक लेडीजची कोणतरी मेन आहे, तिच्यावर, त्या मेन बाईवर आणि त्या लेडीजवर तू केस करणार आहेस किंवा केलेली आहे, किंवा म्हणजे दुसरी एक आहे तिच्यावर पण करणार आहे. तर मी तुला परत एकदा चॅलेंज देते, चॅलेंज. मी ह्याच क्षणाची वाट बघून आहे, कारण मला सत्यता बाहेर आणायची आहे सगळी. आणि तुझे अन्याय करते ना प्रत्येकावर, मला तो बाहेर काढायचा आहे. त्यामुळे मी तर वाट बघून आहे. फक्त मी सुरुवात का करत नाही, तर मला सुरुवात नाही करायची. सुरुवात तू केली की मला त्याचा शेवट करायचा असतो. त्यामुळं आशा करते की ज्या ज्या लोकांवर तू केस केलीस त्यामध्ये माझंही नाव असेल, असावं.
खरंच आशा करते. आणि जोपर्यंत तू जरांगे पाटलांवर भुंकणार आहेस, भुंकणार, तोपर्यंत मी तुझ्यावर व्हिडिओ टाकणार म्हणजे टाकणार. तुला काय करायचंय ते कर. तू रोज मला शिव्या देऊन व्हिडिओ टाक, रोज. आता तू उद्या व्हिडिओ टाकला तर म्हणशील की तुझी तेवढी लायकीच नाही मी तुझी नाव घेऊ. मग तुझी लायकी आहे का तू जरांगे पाटलांचं नाव घेऊ? कुठल्याच बाबतीत तुझी तेवढी लायकी नाही की तू पाटलांचं नाव घेऊ. त्यामुळं मी तर तुला म्हणते, तू खरंच माझ्या नावाने व्हिडिओ टाकत जा, रोज टाकत जा. तू असं बी काय म्हणते, तुझं नाव घेतलं की माझे व्ह्यूज वाढतात म्हणून मी तुझ्या नावाने व्हिडिओ बनवते. ठीक आहे ना, काहीच हरकत नाही. होऊ दे की मग माझं बी अकाउंट मोठं तुझं नाव घेऊन, कारण तू प्रसिद्धच खूप आहेस ना, प्रसिद्ध आहेस खूप, त्यामुळं होऊ दे की. आता घेते, रोज तुझं नाव घेते.